मिरजेत कोयता गँगला बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश, कोयते तलवारी घेऊन दहशत माजवणाऱ्या सहा जणांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल, पंधरा दुचाकी आणि एक चारचाकी वाहनाचे नुकसान. मिरजेतील ढेरे गल्ली आणि कोष्टी गल्ली येथे टोळक्यांकडून हातात कोयते, तलवारी, लोखंडी रॉड घेऊन दहशत माजवत नागरिकांच्या पंधरा दुचाकी आणि एक चारचाकी वाहनांचं मोठं नुकसान करून दहशत माजवण्याचा प्रयत्न झाला. ही घटना रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडली. रेकॉर्डवरील गुन्हेगार प्रथमेश ढेरे हा सध्या तुरुंगात असून त्याच्या घरावर रात्री पिंटू भोरे, सौरभ पोद्दार, कुणाल वाली, वंशवाली, अनुप काळे आणि एक अल्पवयीन तरुणाने हातात कोयते, तलवारी या धारदार शस्त्रासह घरात घुसून प्रथमेश ढेरे यांच्या कुटुंबावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. घरावर दगडफेक करून परिसरात बाहेर उभे असलेल्या वाहनांचं नुकसान केलं. भर पावसात आठ साडेआठच्या सुमारास अचानकपणे हल्ला झाल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. शहर पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, ए पी I Vikram Patil यांना या घटनेची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ घटनास्थळी पोलीस फौजफाट्यासह दाखल झाले. हल्लेखोर पिंटू भोरे, सौरभ पोद्दार, कुणालवाली, वंशवाली, अनुप काळे यांना शहर पोलिसांनी तात्काळ बेड्या ठोकल्या असून त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. प्रथमेश ढेरे आणि पिंट्या भोरे यांच्यामध्ये पूर्वी झालेल्या वादाचा राग मनात धरून हा हल्ला झाल्याचं स्पष्ट झालंय. प्रथमेश याच्या नातेवाईकांनी मिरज शहर पोलिसात तक्रार दिलेली असून शहर पोलीस अधिक तपास करत आहेत. याबाबत अधिक माहिती पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी दिली आहे.
मिरज शहर पोलीस स्टेशन येथे दिनांक नऊ सहा चोवीस रोजी I P C कलम तीनशे सात, तीनशे चोपन्न, चारशे बावन्न, तीनशे छत्तीस, तीनशे सत्तावीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, पाचशे सहा, चारशे सत्तावीस तसेच आर्म्स ॲक्ट चार पंचवीस अन्वये गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्यातील फिर्यादी नामे प्रतिभा सुरेश ढेरे यांच्या तक्रारीवरून आरोपी नामे सौरभ पोद्दार, पिटा भोरे, कुणाल वाली, वंशवाली, धीरेंद्र पालेकोर व अनुप काळे यांच्यावर गुन्हा दाखल केले असून यातील पाच आरोपींना ताब्यात घेतलेले आहे व यांना अटक करून पुढील योग्य ती कारवाई करीत आहोत. धन्यवाद. घटना हा जुन्या भांडणाच्या रागावरून झालेला आहे. सदरच्या घटनेमध्ये दहा ते बा बारा गाड्यांचे नुकसान केलेले आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.